इचलकरंजी नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुकीत आज पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला आहे. काय सांगाल तुम्ही इचलकरंजीमध्ये आमदार झाल्यानंतर मंत्र्यांना पहिल्यांदा आणि पहिलाच मेळावा आणि महानगरपालिकेच्या अनुषंगाने काय वाटतंय?
अ, जर तुम्ही आत्ता मेळावा बघितला असेल की कुठे किती चांगल्या पद्धतीने हा मेळावा झालेला आहे, त्यामुळं काय वाटतंय हे सांगण्याचा माझा खरं विषयच नाही आहे. आम्ही येणाऱ्या नगरपालिकांमध्ये आम्हाला राहुल आवाडेजींनी, प्रकाश अण्णांनी, हळवणकरांनी आश्वासित केलेलं आहे की आम्ही पन्नासच्या वर नगरपालिका आम्ही सगळे निवडून आणू आणि निश्चितपणे इथे कमळच फुलेल हे या निमित्ताने सांग.
इचलकरंजी पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, त्याबद्दल काय सांगाल?
पाण्याच्या प्रश्नासंबंधी स्वतः मुख्यमंत्र्यांच्या याच्या दालनामध्ये दोन बैठका झालेल्या आहेत. अ, तो प्रश्न सोडवताना सगळ्यांना व्यवस्थित न्याय दिला गेला पाहिजे यासाठी खरं तर तो प्रश्न, अ, पण त्याच्यावर खूप सारे दोन तीन उपाययोजना आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलेल्या आहे आणि त्याच्यावर काम चालू आहे. निश्चितपणे आपण हा प्रश्न लवकर सोडू आणि सगळी राजकीय इच्छाशक्ती मला वाटतं इलेक्शन नंतर पण ह्याला साथ देईल.
दिल्लीमध्ये दहशतवादी हल्ला झाला त्याबद्दल काय सांगाल?
अ, अतिशय घृणास्पद हा आहे की नेहमी अ, आपल्याला आपल्याकडे हे अशा पद्धतीचे स्फोट घडवून अ, ह्यांना कठोरातलं कठोर शासन हे दिलं गेलं पाहिजे. आणि आमचे जे गृहमंत्री अमितभाई शहा यांनी आता जर तुम्ही बघितलं असेल, तुमच्या बातम्यांवरनं पण तुम्हाला कळलं असेल की खूप मोठा हा हत्येचा कट होता आणि तो आत्ता या हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडले आणि त्या हत्येच्या कटाचं जर पुढचं प्लॅनिंग जर आपण बघितलं तर आपल्याला कळतं की अतिशय वाईट पद्धतीने हे प्लॅनिंग केलं होतं. मला असं वाटतं की त्या सगळ्या हत्यारांना कठोरात कठोर शिक्षा शंभर टक्के होईल.
ह्या कटामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यांच्यावर काय होते आपल्याबरोबर सैन्याचा तो T V nine Marathi Ichalkaranji.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.